हं.
मित्रांनो नमस्कार, तर स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करतोय ट्रेंडिंगचा विषय, म्हणजे काय तर कौलावरती चिकन करणार आहे आपण. तर चला बघूया मित्रांनो. तर चिकनचं मॅरिनेशन आता आपण सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे आपण बोनलेस चिकन.
तर त्यामध्ये आपण थोडंसं हळद टाकून घेऊया. ते घेऊयात आपण लिंबू पिळून, लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट. त्यामध्ये टाकूया आपण चिकन फ्राय मसाला टाकूयात आपण त्यामध्ये. त्यामध्ये टाकूया तंदुरी मसाला टाकूया त्यात. आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
हां.
मित्रांनो तर कौल चिकनसाठी कौल ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपण टाकत आहे तेल.
मला नाही माहिती. काढ. आता उभा घे पण.
मित्रांनो तर आपलं चिकन शिजलेलं आहे, दिसाय तर असलं एक नंबर दिसतंय ना. त्यावर आपण लिंबू पिळून घेऊया आणि शिजलंय पण एकदम क्वालिटी. वा, टेस्टला एकदम कडक झालंय, एक नंबर, एकदम कडक. मित्रांनो तर आता कौल चिकन करून तर झालेलं आहे. त्यानंतर आपण करणार आहे गावाकडचा घरगुती पद्धतीचा काळा रस्सा. त्यासाठी आपण काय करणार आहे, कांदा टाकणार आहे चुलीत. कांदा, खोबऱ्याची एक वाटी आणि टोमॅटो हे आपण आरावरती भाजणार आहे. जास्त नाही भाजणार, थोडंसं एकदम असं फ्राय होईपर्यंत. मित्रांनो तर आता घरगुती काळ्या रश्श्यासाठी आपण आधी चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी लिंबू टाकूया.
तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे.
ह्यामध्ये आपण पहिले जिरं टाकून घेऊया. जिरं मस्त फुललेलं आहे की त्यामुळे लसूण खोबरं टाकूया. आपला
आपलं घरचं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर मसाला एकदम मिक्स करून घेऊया.
मित्रांनो, तर आता आपला रस्सा एकदम क्वालिटी तयार झालेला आहे. तो उकळतोय, आता आपण त्याला खाली घेऊया. चिकन वगैरे शिजलंय मस्तपैकी. सगळ्यात रिस्की काम. ओके, मस्तपैकी भाकरी चुरून घेऊया छानपैकी. हा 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 वास तर असला येतोय ना मित्रांनो. आता कट घेऊया थोडासा. आता ह्यामध्ये घेऊया लिंबू पिळून घेऊया. हम्म. बेस्ट. हा मस्त आहे. हम्म. मित्रांनो, असली क्वालिटी झालंय ना, आणि चुलीवर म्हणल्यावर त्याला स्मोक आला ना चुलीचा, एकच नंबर आला. जरा पीस बघूया, काय शिजलोय कसला पीस. वा, एकदम क्वालिटी. आमची पार्टी तर एक नंबर झाली. तुम्ही कधी पार्टी केली की नाही कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण हा व्हिडिओ संपवूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.